T N Maharashtra News Channel.
Bhavani Peth muddy वस्ती परिसरातील कतारी वस्ती पालावरच्या अभ्यासिकेत एकोणऐंशी वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात शहीद भगत सिंह यांच्या प्रतिमेला विद्यार्थी श्रीनिवास कोळी व समर्थ कुंभार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून झाली. त्यानंतर इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उपस्थितांना जिलेबीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात अर्चना हबगोंडे, आशा भिसे, खुशी कतारी व समर्थ कुंभार यांनी भाषणे केली. तर प्रज्ञा जाधव, खुशी कतारी, आशा भिसे, रूपाली जाधव व अर्चना हबगोंडे यांनी भक्तिगीते सादर केली. शिक्षक सिकंदर कतारी यांनी शहीद भगत सिंह यांच्या कार्याविषयी माहिती दिली. सूत्रसंचालन रूपाली जाधव, आभार प्रदर्शन आशा भिसे, नियोजन अंजली जाधव यांनी केले. तर आयोजनाची जबाबदारी शिक्षक सिकंदर कतारी यांनी सांभाळली.
सैनिकांच्या छातीवरून स्वातंत्र्याचे सूर निघाले. सैनिकांच्या छातीवरून स्वातंत्र्याचे सूर निघाले. ज्यांच्या शौर्यामुळे भारताचे भाग्य उजळले. ज्यांच्या शौर्यामुळे भारताचे भाग्य उजळले. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. इथे उप श्री सर्वप्रथम श्री सावळा महास्वामीजी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या वतीने मी ते उपस्थित सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत करते व सस्नेह नमस्कार. मित्रा, माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज पंधरा ऑगस्ट साजरा करण्यासाठी आज आपण एकत्र जमलेलो आहोत. आज आपण एकोणीसशे एकोणसत्तर साली आपला भारत देश ब्रिटिशांच्या चोथ्यातून मुक्त झाला. हा दिवस केवळ आपल्यासाठी आनंदाचा नाही तर जो गौरवाचा, प्रेरणेचा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, झाशीची राणी लक्ष्मीबाई त्यांनी केवळ देशासाठी नव्हे तर आपल्यासाठी, भविष्यासाठी त्याग केला. गोळ्या झेलल्या छातीवर हसत हसत फाशी घेतली. गोळ्या झेलल्या छातीवर हसत हसत फाशी घेतली. जय हिंद म्हणत प्राणांची आहुती दिली. जय हिंद म्हणत प्राणांची आहुती दिली. या शौर्य या मातीच्या कणात आजही त्यांच्या शौर्यांचा गंध आहे. या मातीच्या कणात आजही त्यांच्या शौर्यांचा गंध आहे. म्हणूनच भारत मातेच्या चरणी माझे अभिवादन अभिवादन आहे. म्हणूनच भारत मातेच्या चरणी माझे अभिवादन आहे. आपण भारतीय आहोत हाच आपला सर्वात मोठा गौरव आहे. आपण भारतीय आहोत हाच आपला सर्वात मोठा गौरव आहे. म्हणूनच आज आपण एक चांगले नागरिक, जबाबदारी आणि एक एक चांगले विद्यार्थी बनण्याचा प्रयत्न करूया. फडकू द्या हा तिरंगा आभाळात अभिमानाने. फडकू द्या हा तिरंगा आभाळात अभिमानाने. वाहू दे दे वाहू दे देशप्रेम भक्तीच्या निष्ठाने. वाहू दे देशप्रेम भक्तीच्या निष्ठाने. धन्यवाद.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन. इसकी मिट्टी से बने तेरे मेरे बदन, इसकी धरती तेरे मेरे वास्ते गगन. इसने ही सिखाया हमको जीने का चलन, जीने का चलन, जीने का चलन. इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ऐ वतन ऐ वतन ऐ वतन, जाने मन जाने मन जाने मन. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
जन्म घेतला भारत देशासाठी जगले, जन्म घेतला भारतात देशासाठी जगले, अमर झाले शहीद इतिहासात उजळले, अमर झाले शहीद इतिहासात उजळले. यानंतर मी अर्चना हापगुंडे हिला बोलवते. धन्यवाद.
भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ मंगनाथ कुंभार आहे. माझ्या शाळेचे नाव श्री देव मंदिर पालावरची अभ्यासिका चौऱ्याऐंशी भवानीपेठ सोलापूर आहे व आज मी पंधरा ऑगस्टच्या निमित्त दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट आज पंधरा ऑगस्ट दिन आहे. आज पंधरा ऑगस्ट दिन आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला. आपला आपला भारत देश स्वातंत्र्य करण्यासाठी महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, अण्णाभाऊ साठे, राजगुरू, सुखदेव असे अनेक क्रांतिवीरांनी प्राणाची आहुती दिले प्राणाची आहुती दिले. आपण भारतीय आहोत याचा आपल्याला अभिमान असावा. आपण भारतीय आहोत याचा आपल्याला अभिमान असावा. आपण आज आज एक प्रार्थना करूया, आपला भारत देश पुढे नेऊया. आज एक प्रार्थना करूया, आपला भारत देश पुढे नेऊया. इतके बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रुक्मिणी आहे. आज पंधरा ऑगस्ट आपला भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजातून गुलामगिरीतून मुक्त झाला. मला माझ्या देशाचा अभिमान आहे. जय हिंद, जय जय भारत. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अर्चना सिद्धाराम हुटगोंडे आहे व माझ्या शाळेचे नाव श्री देव मंदिर पालावरची अभ्यासिका कतारी वस्ती सोलापूर आहे. मी इयत्ता आठवी ब मध्ये शिकत आहे. आज मी आपल्याला आपल्या भारतासाठी शहीद शहीद झालेल्या एका क्रांतिकाराविषयी म्हणजेच भगतसिंह यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. ये माहिती सांगणार आहे. हे तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाला. एकशे पन्नास वर्षाच्या गुलामगिरीच्या जोखड्यातून भारताला स्वातंत्र्याचा सोनेरी सूर्य पाहायला मिळाला. पण ह्या मागे होते शेकडो क्रांतिकारांचे सांडलेले रक्त. ह्या रक्ताने शिंपलेल्या जमिनीतून स्वातंत्र्याचा मळा फुलला. श देशासाठी शहीद होणाऱ्या शेकडो क्रांतिकारा शेकडो क्रांतिकारामधला एक तेजस्वी तारा म्हणजे भगतसिंग. वय वर्ष अवघे तेवीस, ऐन तारुण्यात ज्यांनी देशासाठी फासावर जाणे स्वीकारले म्हणजे त्यांच्या अंगी किती जाज्वल्य देशप्रेम भरले आहे याचा विचार करा. आजकालचे तेवीस वर्षाचे तरुण नीट स्वावलंबी पण बनू शकत नाहीत. त्या वयात भगतसिंग यांनी देश भार भारतभूमीसाठी फासावर गेले. भगतसिंह यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात साली तत्कालीन पंजाब प्रांतातील लायलपूर जिल्ह्यातील बंगा गावात झाला. त्यांच्या वडिलांचे नाव केशव सिंह तर आईचे नाव विद्यावती असे होते. तो काळ भारावलेला होता. इंग्रजाविरुद्ध सगळीकडे असंतोष खदखदत होता.
भगतसिंह यांचे वडील आणि काका पहिल्यापासूनच स्वातंत्र्य लढ्यात उतरले होते. साहजिकच देशप्रेम त्यांच्या धमन्यांमधून वाहत होते. त्यांचे शिक्षण पण झाले. असहकार असहकार चळवळीतून सुरू झालेल्या दयानंद अँग्लो वेदिक शाळेत आणि न्या लाहोरच्या नॅशनल कॉलेजमध्ये. भगतसिंह यांच्या व्यक्तिमत्व, शरीरयष्टी आणि भरदार आवाज यामुळे त्यांचा इतरांवर चटकन प्रभाव पडत असे. लहानपणापासूनच वाचन हा त्यांचा आवडीचा अतिशय आवडीचा विषय होता विषय होता. वाचन आणि अभ्यास यांच्या त्यांच्या मनातून जणू ध्यास घेतला होता. अभ्यासामुळेच त्यांच्या मनातील क्रांतीज्योतीला अजून तेजाने तळपण्याचे कार्य केले. हा अभ्यास भारतातील शतकानुशतकांची व्यवस्था बदलण्यासाठी होता. याच अभ्यासातून भगतसिंह यांना जगभराच्या क्रांतिकारांचे तत्वे समजली. लाल लजपतराय लाल लजपतरायांच्या एका आंदोलनावर आंदोलक आंदोलनावर इंग्रज ब्रिटिश सरकारने लाठीचार्ज केला. हे त्यात लाल लजपतराय यांचा मृत्यू झाला. सर्व क्रांतिकारांचे माथे भडकले. लाठीचार्जसाठी जबाबदार जेम्स जेम्स स्कॉट याला जबाबदार ठरवण्यात आले. भगतसिंह यांनी जे सोबत सुखदेव आणि राजगुरूंना घेऊन जेम्स स्कॉट समजून जॉन डॉ सॉल्टर्स याला गोळ्या झाडल्या. त्यानंतर त्यानंतर सुखदेव त्यानंतर भगतसिंह आणि बटुकेश्वर दत्त यांनी अविषेधात बॉम्ब फो बॉम्ब फोडले बॉम्ब फोडले. त्या त्यानंतर आप क्रांतिकारांची पत पत्रके कायदेमंडळाच्या सभामध्ये दिली. त्यानंतर इन्कलाब जिंदाबादच्या घोषणा देत स्वतःला अटक करून घेतली. धन्यवाद.
इंकलाब, इंकलाब! बोलो बोलो भारत माता की वंदे.